नमस्कार. आता सायली ही आपली मुलगी आहे हे आता रविराजला समजलेलं आहे, म्हणून रविराज लगेच सायलीला आपल्या किल्लेदारांच्या घरी घेऊन येतो. घरी आल्यावर प्रतिमा पहिले तिचं औक्षण करते. रविराज नागराजला फटाके वाजवायला सांगतो आणि फटाके वाजवले जातात. प्रतिमा आणि रविराज इतके खुश असतात की त्यांच्या आनंदाला काही सीमाच उरलेली नसते. सायलीचा आनंद गगनात मावेना असा झालेला असतो की कारण तिला तिचे खरे आई वडील मिळालेले असतात. आता मधुभाऊंनी चार चार पुरावे दाखवून सायली हीच खरी तन्वी असल्याचे सिद्ध केले आहे. त्यामुळे आता रविराज आणि प्रतिमा सायलीला घरी घेऊन येतात, तिला पंचपक्वान्नाचं जेवण देतात आणि तिच्यासाठी काय करू काही नको असते आई वडिलांना झालेलं असतं, कारण एवढ्या वर्षांनी आपली मुलगी आपल्याला परत मिळाली आहे. आता लगेच रविराज सगळ्यांना बोलावतो. जेवणं झाल्यावर रविराज म्हणतो, आज मी एक सगळ्यांसमोर घोषित करतोय की माझी मुलगी तन्वी ही आता परत आली आहे आणि हे सगळं घर आहे, ही सगळी माझी प्रॉपर्टी, माझी काही प्रॉपर्टी, घर, हे सगळं मी तन्वीच्या नावावर करत आहे. ते ऐकून नागराजला धक्काच बसतो. आता सायली रविराजजवळ जाते आणि त्याला मिठी मारते आणि म्हणते, बाबा कशाला कशाला हे राहू दे ना तुमच्याच नावावर सगळं, हे घर, ही प्रॉपर्टी. तेव्हा रविराज म्हणतो, नाही नाही बाळा, आता हे घर, ही प्रॉपर्टी फक्त आणि फक्त तुझी आहे, तुझ्याच नावावर, तूच या सगळ्याची मालकीण आहेस. तेव्हा आता लगेच सायली प्रतिमा खुश होतात. नागराज मनातल्या मनात रविराजला, स्वतःच्या भावाला, दादाला शिव्या घालत असतो. तोंडावर आनंद दाखवत असतो पण मनात त्याला खूपच राग आलेला असतो. आता सायली म्हणते, बाबा मी निघू का? तेव्हा रविराज म्हणतात, एवढी काय ग सुभेदारांच्या घरी जायची घाई लागली आहे, आता आली आहेस तर चार दिवस माहेरपणासाठी राहा. तेव्हा प्रतिमा म्हणते, हो ना बाळा, मला तुझ्याशी खूप गप्पा मारायच्या आहेत, किती वर्षांनी आपण भेटलो आहोत. तेव्हा सायली म्हणते, ठीक आहे, मी यांना फोन करून सांगते. तेव्हा रविराज म्हणतो, तू नाही, जावई बापूंची परमिशन मी काढतो. आता सायली प्रतिमा एकमेकींकडे बघून हसतात. तर इकडे पूर्णा आजी, कल्पना, प्रताप म्हणत असतात, खरंच खरंच आपल्याला प्रियाने खूप मोठी आपली फसवणूक केली होती. ती तन्वी असल्याचं सगळ्यांना सांगून तिने सगळ्यांचाच विश्वासघात केला आहे आणि खरी तन्वी तर सायली आहे. कल्पना म्हणते, मला पहिल्यापासूनच वाटायचं, कारण प्रतिमा आणि रविराज भाऊजींचे सगळे गुण हे मला सायलीत दिसत होते. आता कल्पनाला आणि पूर्णा आजींना सायलीची खरी किंमत कळाली आहे. आता अर्जुन सुद्धा खूप खुश असतो. अर्जुन सायलीला फोन करतो आणि म्हणतो, तन्वी. तेव्हा सायली म्हणते, नाही, मी तुमच्यासाठी सायलीच आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी तुला सायली म्हणू की तन्वी म्हणू? तेव्हा सायली म्हणते, मला सायलीच म्हणा. आता अर्जुन खूपच खुश असतो आणि अर्जुन हा सायलीला मिस करत असतो. तर आता सायली म्हणते, मी माझ्या आई बाबांकडे आली आहे, मी आता एवढ्यात काही तिकडे येणार नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, असं करू नका मिसेस सायली, मला तुमची खूप आठवण येत आहे. तेव्हा लगेच सायली म्हणते, आता मी माझ्या आईबाबांसोबत काही दिवस वेळ घालवणार आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, ठीक आहे. आता कल्पना प्रताप यांनासुद्धा खूपच आनंद झालेला असतो आणि इकडे आता प्रतिमा सायलीसाठी खास बेत करते. दुपारी पंचपक्वान्न आणि रात्री एकदम सायलीच्या आवडीचे उकडीचे मोदक वगैरे बनवते. सायली खूपच खुश असते. सायली प्रतिमाच्या मांडीवर डोकं ठेवून झोपलेली असते आणि प्रतिमा तिला अंगाई म्हणत असते. रविराजसुद्धा खूप खुश असतो. सगळ्यांच्याच आनंदाला काही पारावरच राहिलेला नसतो. सर्वजण आनंदाने एकदम नाचत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.